लागलेली. बाळू गोल्हार आतमध्ये या जरा.
बाळू गोल्हार नाही आला का? शंकर भैयाला जोड बघा बाहेर.
शबास. मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या आवाजाचं माझ्या वाणीचं कौतुक करून गजानन गायकवाड सर यांच्याकडून माझ्या आवाजाचं कौतुक करून वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. गजानन गायकवाड साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. असे कुस्तीवरती प्रेम करणारे अशी माणसं आहेत म्हणून आज माझ्यासाठी सुद्धा पाचशे पाचशे रुपयांचं बक्षीस आहे. रोज महाराष्ट्रात फिरतोय हो, पण तुमच्यासारखी अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं अख्ख्या महाराष्ट्रात कुस्ती मला बघायला मिळेल नाही. लतेश गरीबाच्या घरातला पोरगा आहे. ए लतेश, जा जरा प्रत्येकाच्या पायाला हात लावून दर्शन घे. लतेश जरा हात वरती कर, लतेश एकदा हात वरती कर. गरीबाच्या घरातलं पोरग आहे हो, जमलं तर खिशात हात घाला. ए जा जरा पायाला हात लावून दर्शन घे. दर्शनाने आशीर्वादाने पैलवान मोठा होत असतो. आशीर्वादाशिवाय इथं काय शक्य नाही. मंडपावाल्यापासून ते हलगीवाल्यापर्यंत आशीर्वाद घेता यावा लागतो. नाही तर सोलापूरला कोल्हापूरला ढिगारी पोरं पडल्या ती टँकरनी तूप संपत या, टरकानी खारी खोबरं संपत या. पण त्यातल्या सगळ्यांनाच मारुती माने होता येत नाही, सगळ्यांनाच दिन्नासी होता येत नाही, सगळ्यांना श्रीपती तात्या खासदार होता येत नाही, सगळ्यांना सिकंदर शेख होता येत नाही. आशीर्वाद असावा लागतो, तो जनतेकडून मिळत असतो. जमलं तर त्याच्यासाठी खिशात हात घाला हो. कुमार देशमाने आतिया. कुमार बाळा कुठे? एक आतमध्ये चल.
गणेश जाधव, कुमार देशमानाला आत पाठव रे. कुमार चल.
करण वांडेकर आतिया आलेला आहे. हा, नाव चुकलेलं आहे. किरण वांडेकर आखाड्यावरती आले. किरण हात वरती करा एकदा. शाबास. कुस्ती करा. पलीकड नाक पट्टी प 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 प. अमोल नरोटे निलेश उचाळे आत्या. अमोल नरोटे आत्या. निलेश हातवरती करा. निलेश उचाळे आखाड्यावरती आलेला आहे. बघा तब्येत कशी तब्येत आहे. अंडर नाईन्टीनला गोल्ड सुवर्ण पदकाचा मानकरी निलेश उचाळे. हे पुण्याला होता का साकोरेला त्या दिवशी? हा, तुफानी कुस्ती. पुणे जिल्ह्यामध्ये मी होतो साकोरेला, भीमाशंकरच्या शेजारी मैदान गाजवलं त्या निलेश उचाळेचा.
अंडर नाईन्टीन शालेला त्याचं सुवर्ण पदक आहे. सुवर्ण पदकाचा मान करीन तब्येत बघा. संपत्ती सांगत होतो, शरीर संपत्ती ही आपली श्रीमंती. शाबास. आणि साहिल शेख संपले.